हे काम केल्याने मनुष्याला मिळतो कुत्र्याचा जन्म. मित्रांनो, जन्म आहे म्हणजे मृत्यूही आहे. मृत्यू आहे म्हणजे पुन्हा जन्मही आहे. मनुष्याला त्याच्या कर्मानुसार पुढील जन्म कशाचा मिळेल हे ठरते, ते आज आपण पाहणार आहे. पौराणिक मान्यतेनुसार मनुष्याने जीवनात केलेल्या पापपुण्यानुसार त्याला स्वर्गात किंवा नरकात कोठे स्थान मिळते हे निश्चित होते. पुढील जन्म तो कोणत्या रूपात घेणार हेही त्यानुसारच निश्चित होते. गरुड पुराणानुसार विविध प्रकारचे पाप करणारे लोक नरकात जातात. नरकात त्यांनी केलेल्या पापांचा दोष कमी होतो, परंतु इतर पापांची शिक्षा भोगण्यासाठी त्यांना पशुपक्ष्यांच्या रूपात जन्म घ्यावा लागतो. मित्रांनो, आज आपण कोणते कर्म केल्याने मनुष्याला कुत्र्याचा जन्म प्राप्त होतो यासाठी आपण एक कथा पाहणार आहे. एकदा श्री राम आपल्या दरबारात बसलेले होते तेव्हा त्यांच्या दारावर एक कुत्रा येऊन रडू लागला आणि त्यावेळी दूतांनी त्या कुत्र्याला हाकलावून लावले. दुसऱ्या दिवशी परत दारावर येऊन कुत्रा रडू लागला तेव्हा दूतांनी परत त्याला हाकलावून लावले. तिसऱ्या दिवशी परत तो कुत्रा दारावर येऊन रडू लागला तेव्हा श्री रामानी आपल्या दूतांना कुत्र्याला बोलावून आणायला सांगितले. त्यानंतर दूत कुत्र्याकडे गेला व कुत्र्याला म्हणाला, तुला प्रभूंनी आत बोलावलं आहे. कुत्र्याने सांगितले, माझ जन्म नीच योनीत झाला आहे म्हणून तुम्ही भगवंताला सांगा की त्यांनी स्वतः येऊन मला भेटावे. आणि दूतांनी आत जाऊन श्री रामाला सांगितले. दूतांचे बोलणे ऐकून श्री राम कुत्र्याकडे आले व त्याला रडण्याचे कारण विचारले. कुत्र्यांनी उत्तर दिल, मी काहीही न करता त्या संन्याशानी मला दगड फेकून मारला व माझा पाय मोडला. आता तुम्ही न्याय करा. तेव्हा भगवंतांनी संन्याशाला बोलवले व कुत्र्याला मारण्याचे कारण विचारले तेव्हा संन्याशानी उत्तर दिले, दुपारची वेळ होती आणि मी भिक्षा ग्रहण करणार होतो तर माझ्या भिक्षेला या कुत्र्यांनी स्पर्श केला म्हणून मी रागाने त्या कुत्र्याला दगड भिरकावला व त्याचा पाय मोडला. त्यात माझी काय चूक आहे? तेव्हा भगवंत म्हणाले, तो अज्ञानी आहे, पण तुम्ही तर ज्ञानी आहात. त्या कुत्र्याला दुखापत झाली म्हणून तुम्ही दंडास पात्र आहात, म्हणून तुम्हाला शिक्षाही कुत्राच देईल. तेव्हा कुत्र्यांनी सांगितले, या संन्याशाला एखाद्या शिव मंदिराचा महंत करा. तेव्हा भगवंतांनी त्या संन्याशाला वाजत गाजत एका शिव मंदिरात नेऊन त्याला तेथील महंत पद दिले. तेव्हा संन्याशाला वाटले, मला किती छान शिक्षा मिळाली. तेव्हा भगवंताच्या दूतांनी कुत्र्याला विचारले, तू अशी काय शिक्षा त्या संन्याशाला दिली आहेस? त्यावेळी कुत्र्यांनी सांगितले, शिव्याशाप करणारे, अन्याय करणारे, इतरांचे धन लुबाडणारे, वाईट कार्य करून अधिक धन जोडणारे हे सर्व पुढील जन्मात कुत्र्याच्या रूपात जन्म घेतात.
मी ही या जन्मी म्हणूनच कुत्रा झालो आहे की मागच्या जन्मी मी एका मठाचा महंत होतो. मी त्या संन्याशाला त्याच्या कर्माचे फळ मिळावे म्हणूनच हे पद दिले आहे. नंतर त्या संन्याशाने शिवमंदिरात महंत पदावर बसून जी काही पाप कर्मे केली त्या कर्मामुळे त्याला पुढील जन्म कुत्र्याचा मिळाला.